दरवर्षी जगातील 60हून अधिक देशांचं हवामान प्रदर्शन तपासलं जातं, कारण जगाच्या 90% उत्सर्जन हे देश करतात आणि त्या आधारे तयार होतो क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स म्हणजेच CCPI, हवामान बदल कामगिरी निर्देशांक. यंदा भारतासाठी मोठी चिंतेची बाब समोर आलेली आहे. भारताची रँकिंग तब्बल 13 स्थानांनी घसरून मागे गेली आहे. या घसरणीमागची कारणं काय, जागतिक पातळीवरती भारताचा परफॉर्मन्स कसा बदलला आणि याचा आपल्यावरती काय परिणाम होणार हे पाहूया या व्हिडिओमध्ये. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स, हवामान बदल कामगिरी निर्देशांक, याचे प्रकाशन 2005 पासून German Watch, New Climate Institute आणि क्लायमेट ॲक्शन नेटवर्क इंटरनॅशनल यांच्याद्वारे हा निर्देशांक प्रकाशित केला जातो. याचे प्रमुख उद्देश उत्सर्जन, नवीकरण ऊर्जा आणि हवामान धोरणातील जगातील सर्वात मोठ्या उत्सर्जकांच्या प्रगतीचा मागोवा घेणे. यामध्ये प्रामुख्याने 63 देश आणि युरोपियन युनियनचा समावेश होतो. हे ते देश आहेत जे 90% उत्सर्जनासाठी जबाबदार आहेत. CCPI हे प्रामुख्याने मुख्य 4 श्रेणीमध्ये मोजतात. त्यामध्ये ग्रीनहाऊस वायू उत्सर्जन, नवीकरण ऊर्जा, ऊर्जा वापर व हवामान धोरणे. गुणांचा विचार करता हरितगृह वायू उत्सर्जन याला 40% तर अक्षय ऊर्जा 20%, ऊर्जेचा वापर 20 व हवामान धोरण 20% या निर्देशकाचे असे वर्गीकरण पाहायला मिळते. CCPI 2025 व भारताची स्थिती. मागील वर्षी भारत 10व्या स्थानावरून यावर्षी भारताची घसरण 13 अंकांनी होऊन तो 23व्या स्थानावरती पोहोचला आहे. म्हणजेच 13 स्थानांची घसरण ही खूप मोठी आहे. भारत पूर्वी टॉप 10मध्ये असायचा आणि जगामध्ये उभरता हवामान नेता म्हणून त्याकडे पाहिले जायचे. भारताची घसरण होण्याची कारणे, त्यामध्ये नवीकरण ऊर्जेतील प्रगती मंदावणे किंवा कमी लक्ष असणे, कोळशाचा वापर वाढणे. अजूनही 70% जास्त वीज निर्मिती कोळशाद्वारे होते. उत्सर्जन कमी करताना ठोस पावले न उचलणे, कार्बन कॅप्चर किंवा ग्रीन हायड्रोजन प्रकल्पांचा वेग कमी असणे, हवामान धोरणातील अस्पष्टता, राज्यस्तरीय हवामान कृती आराखडे नीट लागू न होणे अशा प्रमुख कारणांमुळे भारताची यावर्षी CCPIमध्ये मोठी घसरण दिसून येते.
CCPIची क्रमवारी. CCPIची पहिली 3 क्रमांक रिक्त ठेवते, कारण कोणताही देश सुपर परफॉर्मर नाही आहे. देशांच्या क्रमवारीचा विचार करता चौथ्या क्रमांकावरती डेन्मार्क, पाचव्या क्रमांकावरती युनायटेड किंगडम, सहावा मोरोक्को, सातवा चिली, आठवा लक्झेंबर्ग, नववा लिथुनिया आणि दहावा नेदरलँड असे टॉप 10 यादी आपल्याला पाहायला मिळते. CCPIच्या दृष्टीने भविष्यामध्ये भारताने काय करायला हवे? कोळशाचा वापर टप्प्याटप्प्याने कमी करायला हवा. EV उत्पादन आणि पायाभूत सुविधा वाढवणे गरजेचे आहे. सोलार व पवन ऊर्जा प्रकल्पांना वेग देणे गरजेचे आहे. हवेच्या गुणवत्तेवर कडक अंमलबजावणी गरजेची आहे. हिरव्या तंत्रज्ञानामध्ये गुंतवणूक अत्यंत महत्त्वाची आहे. राज्य सरकारांनी हवामान कृती आराखडे 100% राबवणे गरजेचे आहे. या प्रयत्नांमुळे भविष्यामध्ये भारताची स्थिती मजबूत होईल. भारतासारख्या मोठ्या देशांसाठी हवामान नेतृत्व अत्यंत महत्त्वाचे आहे. रँकिंग 13 स्थानांनी घसरली असली तरी क्षमता अजूनही प्रचंड आहे. योग्य नियोजन, कमी प्रदूषण, जास्त नवीकरण ऊर्जा यामुळे भारत पुन्हा टॉप 10मध्ये जाऊ शकतो. MPSC विद्यार्थ्यांसाठी हा विषय परीक्षेत विचारला जाण्याची मोठी शक्यता आहे, म्हणून यावर आपण व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.